नमस्कार. कालचा व्हिडिओ कसा वाटला पाहुणचार नात्यांचा? आज शेवटचा भाग तिसरा घेऊन येतोय तुमच्यासमोर, कारण रात्री एकाचा फोन आला मित्राचा आणि म्हणाला, संदीप, नाण्याची दुसरी बाजू पण मांड. का आपण सगळीकडे हल्ली राहायला जाऊ शकत नाही, पाहुणचार करू शकत नाही, त्याचा दुसरा पैलू पण मांड ना. मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी तिसरा पैलू पण मांडू शकतो, मांडूया. दुसरा पैलू काय आहे म्हटलं. म्हणे काय नाही रे, आता कोणाकडे जायचं म्हटलं तर समोरच्याची पण गैरसोय होते ना, त्याचं काय. मी म्हटलं बरं, ही झाली तुझी दुसरी बाजू. म्हटलं आता विषयच संपवून टाकूया. गैरसोय होते किंवा आपण मानतो हाच तर मुद्दा होता. समोरच्याला गैरसोय होते याचा तर मुद्दा मांडून झाला, आता त्याच्यात काय तर म्हटलं उदाहरण देऊ तुला, तरी पण म्हटलं पुन्हा एकदा विषयाचं रिपिटेशन होतंय, पण थोडक्यात बोलतो. म्हटलं येऊ का उद्या संध्याकाळी तुझ्याकडे, घरी गप्पा मारूया या विषयावरती. खूप दिवस आपल्या गप्पा पण तशा नाही झाल्या, प्रत्यक्ष घरी भेटलो पण नाही. तो म्हणतो अरे नाही जमणार रे, फोन कर ना. घरी काय ना, अरे थोडंसं. म्हटलं काय आहे घरी, काय प्रॉब्लेम? नाही रे, नातवंड अभ्यास करत असतात, त्यांना कोण येऊन डिस्टर्ब केलेलं चालत नाही. म्हटलं ठीक आहे, तू ये ना माझ्या घरी, माझ्याकडे काय प्रॉब्लेम नाही. तो म्हणाला नाही रे, सकाळी नातीला शाळेत सोडायला जातो, दुपारी आणायला जातो, संध्याकाळी परत नातवाला घेऊन क्लासला जातो, रात्री परत आणायला जातो. मुलगा आणि सून रात्री थकून भागून येतात, एवढी तर आपण घरात मदत केलीच पाहिजे ना. आणि मला हसू आलं. म्हटलं राव झाला हा विषय मागेच, तरी पण बोलतो. म्हटलं मदत, म्हटलं आयुष्यभर तू काम केलं ना रे कुटुंबासाठी, खस्ता काढल्या, आता तुला स्वतःसाठी निवांत वेळ नाही देता येत?
अरे तो म्हणतो आयुष्य तर हे असंच असतं ना रे. मी म्हटलं असंच तुझ्या बाबतीत असेल, तुला हे रुटीन आवडत असेल तर ठीक आहे, सोडला विषय. म्हटलं हीच तर आहे ना नाण्याची तुझी दुसरी बाजू. तो म्हणाला तेवढंच नाही रे, घरी कोणाला बोलवायचं त्यांना, एकच रविवार असतो आणि सगळे घरी असतात, मग प्रत्येकाच्या आठवड्याभराची काही ना काही कामं असतात, ती आवरायची असतात आणि अगदीच नाही तर मग कोणाचा साखरपुडा, बारसा, वाढदिवस, लग्न काही ना काही निघतंच, तिकडे जायचं असतं. त्यामुळे नाही जमत हल्ली हे सगळं अटेंड करायला. मी म्हटलं इच्छा आहे तिथे सवड आहे रे, जाऊ दे, विषय सोडून दे. झाली ना तुझी नाण्याची दुसरी बाजू. म्हटलं आता तिसरी बाजू मी सांगतोय. म्हटलं पूर्वी बरं होतं रे, फोन नव्हते ते, बिंदास फोन न करता आपण टपकायचो कोणाकडे तरी आणि समोरच्याला पण खूप मजा यायची, आवडायचं, अरे वा बरेच दिवस भेटला नाही, आपला आवाज ऐकला नाही, निवांतपणे गप्पा मारायला त्यालाही आवडायचं, सगळं कुटुंब एन्जॉय करत होता. आता फोन आले, फोनने हे आपलं सगळं हिसकावूनच घेतलं. आता काय आठवण झाली तर लावा व्हिडिओ कॉल, जाण्या येण्याचा, एकत्र बसण्याचा, चहा पाणी करण्याचा, जेवणाचा प्रश्नच येत नाही. टेक्नॉलॉजीने हे सगळं हिसकावून घेतलं रे आपल्याकडून. त्यावेळेचे ते समोरचे नातेवाईक मित्र सगळेजण आपल्या आवाजाला, आपल्या भेटीला आतुरलेले असायचे. आता काय मोबाईलवर रोजच भेटतो, देवाणघेवाण होते संशोधन संदेशांची. तंत्रज्ञानाचा हा फायदा झाला तसा तोटाही झाला. ही झाली तिसरी बाजू. आणि हे सगळं रुटीन आहे ना, ज्यांना मानवतं, आवडतं त्यांच्यासाठी ठीक आहे रे. पण नाण्याच्या तिसऱ्या बाजूमध्ये हे तुला माहिती आहे का की काही लोकांना हे रुटीन मनापासून नाही आवडत. काय करणार बिचारे, पण त्यांनी काय मार्गच शोधलेला नसतो स्वतःसाठी. आता माझ्या बाबतीत म्हणशील ना, मला बाबा या सगळ्या गोष्टीची काही चिंता नाही. हां, मुलगा सपोर्ट करतो, होम मिनिस्टरना तर अधूनमधून इच्छा असते सपोर्ट करायची, अधूनमधून विरोध असतो. पण मी आपलं माझं आयुष्य जगतोय बिनधास्तपणे, जसं जगायला पाहिजे तसं. हे झालं माझं. हा प्रश्न होता तुमचा, उत्तरं तुम्हीच शोधायची, विषय फक्त मी मांडला. बघा काय जमतं ते याच्यावरती. तुर्तास एवढंच. हा विषय आता मी कायमचा सोडून देतो तुमच्यावरती. बाय.